लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आरव हाय. लाईव्ह को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो. सुनील दादा welcome. एक लाईक केली मी. हो दादा हो, thank you thank you दादा. दादा झाला का चहा पाणी? नाही अजून दादा. तुमचा झाला का दादा? पाऊस आहे का तिकडं? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो. काय चाललंय दादा? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झोप झाली नाही का आज? असं काय नाही दादा. हम्म, हो.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. येतोय का दादा आवाज? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कमेंट करा, कमेंट करा. कुठून कुठून बोलताय कमेंट करा. डबल होत नाही ना काय हो दादा? नितीन हाय.
तिला माहित होतं काहीतरी करणार आहे. युपी चालली आपल्या गाडीत साफसफाई करून ठेवली.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. डबल होत नाही ना म्हणजे. नमस्कार, चहा घेतला का? नाही दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. दादा तुमचं चहा पाणी झालं का? बहिणी जेवण झालं का? हो दादा हो. श्री जय मल्हार, जय मल्हार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणून तर आलो, <clears throat> तुम्हाला म्हणत नाही दादा. New subscriber. Shri Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री जय मल्हार माऊली चाट भांडार पाणीपुरी सेंटर. दादा चॅनेल आहे का तुमचं? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा तुम्हाला नाही म्हणत, नवीन सबस्क्रायबर. हो दादा हो. ताई कुठे राहता? गणेश दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. दादा मी कोल्हापूरची. आपका नाम?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कहाँ से हो भाभी? भैया मैं कोल्हापुर से हूँ, आप? Thank you दादा. धनु भाऊ हाय. मैं हाँ भैया, मैं कोल्हापुर से हूँ. आप कहाँ से बोल रहे हो? लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. कोल्हापुर कहाँ है? हम पटना से है. ठीक है भैया, लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. कोल्हापुर कोल्हापुर बहुत दूर है भैया पटना से. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा. वैजनाथ, हाय दादा, हाय. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. दादा कुठून बोलताय?
दादा मी कोल्हापूरची, तुम्ही? चहा पाणी झालं का दादा? नांदेड. हा का दादा? पाऊस आहे का तिकडं? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही अजून दादा. शिक्षण किती झालं आहे भीमकन्या ताई? दादा माझं बारावी. बीडकर, स्वागत आहे दादा. दादा कुठून बोलताय? आर जे दादा हाय. जय भीम जय भीम दादा. तुमच्याकडे पाऊस आहे का? हो दादा, पाऊस आहे. आर जे दादा welcome. पुढे शिक्षण घ्या ताई. आमचे बाबासाहेब, आपल्या बाबासाहेबांनी काय सांगितलं आहे? हो दादा हो. दादा लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई तुमचं नाव काय आहे? दादा माझं नाव नम्रता आहे. आध्या घोलप नावानं अकाउंट आहे माझं छोट्या बाळाचं चॅनल. आर जे भैया हा ना. चव्वेचाळीस लोक बघतात आहे पण तीनच लाईक बघत. सपोर्ट करो भैया, सपोर्ट करो. ठीक आहे दादा, ठीक आहे. आर जे भैया आपकी लाईव्ह है क्या? काय करतेस ताई काम? दादा बाळ छोटा आहे, घरीच असते दादा. सुनील दादा हाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. On only support account. Thank you दादा.
आरजे भाई thank you. आपकी लाइव होगी तो बताना भैया जरूर. चाय पानी हो गया भैया? लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. ताई तुला मुले किती आहेत? दादा मुलगी आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो सब लोग. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा कुठून कुठून बोलता प्लीज. कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करो सब, कमेंट करो, कमेंट करो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय. लाईव्ह को लाईक करो, चॅनल को सबस्क्राईब करो.
मैं कोल्हापुर से हूँ भैया. आप लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. पृथ्वी हाय. लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. कमेंट करा सगळ्यांनी, कुठून कुठून बोलताय कमेंट करा प्लीज. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करो, सब लोग कमेंट करो.